नमस्कार, नीलम फॅशन क्रिएशनमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला मुंडा कमी जास्त कसा करायचा आहे आणि त्यानुसार मुंडा कसा फिक्स ठेवायचा असतो हे मी तुम्हाला सांगणार आहे. मुंड्याची जी लाईन असते पहा, ती एक अंदाजे आपल्याला घ्यायची असते आणि परत जो मुंडा घेर आहे तो आपल्याला मोजून तो मुंडा फिक्स करायचा आहे. इथे मी तुम्हाला 36 साईज दाखवणार आहे, परंतु तुम्ही कोणतीही साईज असो, अगदी लहान साईजपासून मोठ्या साईजपर्यंत कोणतीही साईज असो, तुम्ही ही जी मेथड मी आत्ता सांगणार आहे ती मेथड वापरा. म्हणजे पहा एकदम परफेक्ट असा मुंडा बसेल. थोडा जरी मुंडा आपला लूज झाला किंवा आकार जे आहेत ते बिघडले तरीसुद्धा मुंड्यामध्ये घोळ येऊ शकतो. त्यासाठी इथं मी तुम्हाला एकदम परफेक्ट असं बॅक पार्ट कटिंग दाखवणार आहे. आपण नेहमी बॅक पार्टचा मुंडा मोजतो आणि त्यावरूनच फ्रंट पार्ट मुंडा फिक्स करतो. तर बॅक पार्टचा मुंडा फिक्स असेल तर आपला बरोबर आपोआपच तो पुढचा मुंडासुद्धा येतो. त्यामुळे मी इथं बॅक पार्टलाच मुंडा कमी जास्त कसा करायचा हे दाखवणार आहे. फ्रंट पार्टचं कटिंग जे आहे तर सेम असतं, म्हणजे कटोरी ब्लाऊज आपण कसं कटिंग करतो नेहमीप्रमाणे त्या पद्धतीनेच कटिंग करायचं आहे, किंवा प्रिन्सेसचं जसं आपण नेहमी कटिंग करतो त्या पद्धतीनेच कटिंग करायचं आहे. फक्त मुंड्यामध्ये चेंजेस जे आहेत ते मी इथं तुम्हाला करून दाखवणार आहे. 36 साईजसाठी मी इथं मुंडा घेर, हा मुंडा घेर आहे पहा, तो 15 इंच घेणार आहे. ठीक आहे, 15 इंच. मग याचा निम्मा किती होणार आहे, 7.5 इंच. मुंडा घेर आपला 7.5 इंच असणार आहे. आता इथे तुमच्या ब्लाऊजची जी काही उंची असेल ती उंची तुम्ही इथं घ्यायची आहे. 36 साईजसाठी मी शोल्डर घेणार आहे 5.5 इंच. शोल्डरसुद्धा कमी जास्त करायचा फॉर्म्युला असतो, तो सुद्धा मी तुम्हाला सांगितलेला आहे. पहा, 10 इंच जेव्हा आपला पाठीमागचा गळा असतो त्यावेळेस तुम्ही जे पूर्ण शोल्डर असतं त्याचा हाफ करायचा आणि त्यातून 2 इंच मायनस करून शोल्डर घ्यायचं आहे. इथे मी मुंड्याची ही जी लाईन आहे, ही मुंड्याची जी उंची आहे ती 6 इंच घेतली. इथं पहा, ही जी मुंड्याची उंची आहे ती तुम्ही एक अंदाजे सर्वात पहिल्यांदा ठरवायची आहे किती घ्यायची. मग तुम्ही या इथे 5.75 सुद्धा घेऊ शकता पहा, आणि मग परत आपल्याला ते कमी जास्त करायचं. आता इथे 36 साईज आहे तर त्याचा चौथा भाग किती येणार आहे, 9 इंच. आता मी ही ट्रिक जी आहे ती 36 मध्ये वापरली म्हणून तुम्ही ती फक्त 36 मध्ये वापरायची आहे का नाही, सर्व साईजमध्ये ती यूज करायची आहे. इथं कमरेचा चौथा भाग प्लस 1 इंच टक्ससाठी आणि हे 1.5 इंच मार्जिन घ्यायचंय पहा.
हे मी पहा या पद्धतीने हे करून घेतलेलं आहे. आता लक्षात ठेवायचं आहे, आपला मुंडा घेर आहे 7.5. इथे आता गळा, तुमचा गळा कोणताही असो, आपल्याला मुंडा घेर मोजावाच लागणार आहे. आणि वेगवेगळ्या गळ्यानुसार शोल्डर फॉर्म्युला जो आहे तो वेगवेगळा असतो. तर मी तुम्हाला बऱ्याच वेळा सांगितलेलं आहे, जर अजून तुम्हाला शोल्डरचा फॉर्म्युला हवा असेल तर तुम्ही मला कमेंटमध्ये सांगा. बऱ्याच व्हिडिओ आहेत पहा आपले शोल्डरवरती. इथे गळ्याला मी गोलाकार देऊन घेते, तुम्हाला आवडीनुसार तुम्ही इथं गळा घ्यायचा आहे. इथे आपल्याला हा पॉईंट पाहायचा आहे, मुंडा कमी जास्त कसा कमी करायचा, कसा जास्त करायचा हे पाहायचं आहे. तर आकार देताना सर्वात पहिल्यांदा इथे डाऊन करायचं आहे अर्धा इंच. आता इथं मी आकार देणार आहे ते 8 ते 10 इंच गळा असणार आहे. तर त्याचा हा आकार देण्याचा फॉर्म्युला आहे. जर गळा कमी असेल तर इथे मी 1.25 इंच घेते, तिथे तुम्ही 1.5 इंच घ्यायचं. आणि अजून यापेक्षा 10पेक्षा डीप असेल तर जिथं मी 1.25 इंच घेते तिथं 1 इंच घेऊन तुम्ही आकार द्यायचे आहेत. ठीक आहे, इथे हे अर्धा इंच सर्व साईजसाठी सेम असणार आहे. इथे मात्र 0.75 इंच घ्यायचं आहे. तर हा फिटिंगचा जो पॉईंट असतो तिथून आपल्याला हा पहा, मी बरोबर 0.75 इंचावरती हा पॉईंट दिलेला आहे. इथे 0.75 इंच घ्यायचं आणि ही जी मुंड्याची उंची आहे त्याचा सेंटर करायचा. आता इथे मी 6 इंच मुंडा घेतला आहे तर लगेच मला सेंटर करायला आलेला आहे. जर तुम्हाला जमत नसेल तर असा टेप दुमडायचा पहा आणि आपोआप सेंटर निघतो. पहा इथं बरोबर हा पॉईंट आलेला आहे. इथून मी घेणार आहे 1.25 इंच, 1.25 इंच फक्त घ्यायचं, 1.2. आणि हे आकार जे आहे ते पहा, इथून सरळ 0.75 इंच येऊन हे जे पॉईंट आहेत हे असे जोडायचे आणि पहा असा आकार द्यायचा आहे. इथे मी मुंडाला आकार दिला. आता हा मुंडा आपल्याला मोजायचा आहे, तर तो कसा मोजायचा, आपल्याला हवा आहे 7.5 इंच. टोटल आपला मुंडा घेर 15 इंच आहे, पुढे 7.5 आणि पाठीमागचा 7.5. आता पहा पुढचा मुंडा जो आहे तो आपण आतून असा कटिंग करतो, त्यामुळे पुढचा मुंडा जो आहे तो एक पाव इंच जास्त भरू शकतो, त्यामुळे त्याचं टेन्शन घ्यायची काही गरज नाही, तो जास्तच भरतो पुढचा जरा मुंडा. इथे मुंडा घेर मोजताना अर्धा इंच पहा, आपण इथं शोल्डर जोडतो त्यासाठी अर्धा इंच आपलं जातं ते ह्याच्यामध्ये शोल्डर जोडण्यामध्ये आतमध्ये जातं. आता इथून हा मुंडा घेर जो आहे तो आपल्याला मोजायचा आहे.
तर 7.5 इंच बरोबर हा आपला घेर आला पाहिजे. तर इथून थोडं पहा आतमध्ये असं मोजत आपल्याला हा मुंडा घेर जो आहे तो जायचा आहे मोजत या पद्धतीने. तर किती येतोय पहा, 8.25, 8.5 इंच हा आपला मुंडा घेर येत आहे इथे पहा या पद्धतीने. आणि आपल्याला हवा आहे 7.5 इंच. तर तुम्हाला मी इथं मोजून दाखवते आणखीन पहा, पहा या पद्धतीने पहा 8.5ला एक पॉईंट कमी असा हा आपला मुंडा घेर येत आहे आणि आपल्याला हवा आहे 7.5 इंच. तर तुम्ही काय करायचं आहे पहा, इथं एक इंच आपल्याला मुंडा घेर जवळपास कमी हवा आहे म्हणून मी अर्धा इंच असं वरती घेतला हा पॉईंट. जर थोडं कमी असतं अर्धा इंच तर एक पाव इंचावरती आपण पॉईंट वरती घेतला असता, परंतु इथं आपल्याला जास्त मुंडा घेर झालेला आहे जवळपास 1 इंच, म्हणून मी ही लाईन जी आहे ती अर्धा इंच परत मी वरती घेतली. इथे पहा मी मुंडेची उंची कमी केली. पहा पहिले आपण 6 इंच घेतलेली, आता मी 5.5 इंचावरती मार्किंग करून घेतले. आता कायम आपण जसं अर्धा इंच डाऊन करतो त्या पद्धतीने मी अर्धा इंच डाऊन केलं. इथून घेतलेलं आहे 1.25 इंच, इथून घ्यायचं 0.75 इंच. पहा जसं घेतो त्याप्रमाणे. आता इथे असा मी टेप दुमडून सेंटर करून घेते आणि हा जो आकार आहे तो परत मी या पद्धतीने दिला. आता आपल्याला मुंडा घेर आणखीन मोजायचा किती येतोय. तर इथे आपला मुंडा घेर जास्त भरलेला होता तर मी तो पहा इथे कमी करून घेतला. इथे 7.75 इंच बरोबर आपला मुंडा घेर आलेला आहे, म्हणजे पाव इंच एक्स्ट्रा आलं तर चालतं पहा, परंतु अर्धा इंच नको. तर इथे आपला हा 7.7 म्हणजे 7.75 इंच मुंडा घेर आलेला आहे. पाव इंच एक्स्ट्रा आला तरी चालेल, कारण शिलाईमध्ये थोडं इकडं तिकडं कमी जास्त होऊन तो बरोबर 7.5 इंच आपला मुंडाघेर बसतो. पहा तर बरोबर हा आपला म्हणजे आपल्याला 36 साईजमध्ये 5.5 उंची जी आहे ती आपली करेक्ट आहे. आता जर तुम्हाला जास्त हवा असेल म्हणजे आपला किती भरला 8.5 इंच भरला. आता इथे जास्त मोठी साईज असेल आणि तुम्हाला 9 इंच मुंडाघेर हवा असेल तर तुम्ही अशी इथं उंची जी आहे ती वाढवायची आणि जसे मी आता परत कसे आकार दिले त्या पद्धतीने आकार देऊन तो मुंडा तुम्ही वाढवून घ्यायचा आहे. तर या पद्धतीने तुम्ही मुंडा जो आहे तो कमी जास्त करा आणि परफेक्ट मुंडा ठेवा, म्हणजे एकदम परफेक्ट असं ब्लाऊज मुंड्यामध्ये बसतं. इथे पाव इंच थोडा मुंडा घेर जो आहे तो लूज आला तरी चालेल, परंतु अर्धा इंच लूज येऊ देऊ नका. ठीक आहे, पावच इंच, मी अजून एकदा सांगते, फक्त पाव इंच मुंडा जो आहे तो लूज आला तरी चालेल, कारण आपण शिलाई करताना जे नवीन शिकणारे वगैरे असतात त्यांचं थोडंफार इकडे तिकडे कमी जास्त होतं. त्यामुळे पहा एकदम आपला हा मुंडा बरोबर आलेला आहे. तर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.